गोष्टी जी माहिती आहे काल तुम्ही मला पहिला प्रश्न विचारलात रात्री की मकावचा काहीतरी एक व्हिडिओ चंद्रशेखर बावनकुळे यांचा म्हणे बडगुजर यांच्या कुटुंबियाने दिला म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली हे कारवाईचं कारण होऊ शकतं की कुठला तरी एक व्हिडिओ कोणीतरी दिला आणि म्हणून आम्ही बडगुजर यांच्यावर कारवाई म्हणजे कायदा आपला अशा पद्धतीनं काम करतो मुळात तो व्हिडिओ बडगुजर यांनी त्यांच्याकडून आलेला नाही बाळासाहेब ठाकरे यांची मी शपथ घेऊन सांगतो मी काही बाळासाहेब ठा मी एक ते शपथ घेत नाही आणि बाळासाहेब ठाकरे माझं दैवत आहे त्या व्हिडिओशी माननीय आमचे सुधाकर भाऊशी काही संबंध नाही ते भाजपवाल्याने आपासून विचारायला पाहिजे कोणी दिला त्यांना माहिती आहे हा व्हिडिओ आमच्यापर्यंत कसा आला आहे भाजप परिवाराला आणि संघ परिवाराला माहिती आहे विशेषतः नागपूरच्या लोकांना माहिती आहे कोणी दिलाय तो काय तुम्ही करताय ती जी काय पार्टी सोपॉल्ड पार्टी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली होती बरोबर ना व्यंकटेश काय होतं नाव व्यंकटेश त्याच्या पार्टीला ह्यानं आमंत्रण दिलं होतं आणि ती पार्टी झाली मुळात त्या संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला कोणी सोडलं गृहमंत्री कोण होतं त्याची चौकशी करा जर तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय काय बॉम्बस्फोटातला मला माहीत नाही तर त्याला तुरुंगाच्या बाहेर सोडण्याची परवानगी कोणत्या गृहमंत्र्याच्या सईनं झाली शिवसेनेकडे कधी गृहमंत्री गृह खातं नव्हतं आणि त्याला दोन हजार सोळा साली तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार कोणाकडे होत गृहमंत्र्याच्या बॉम्ब बॉम्बस्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे तरुलवर कोण सोडत का याचा तपास भारतीय जनता पक्षाने करावा हा आणि मग त्याने आमच्याकडे बोट दाखवा पुढे बोला विद्या प्रतिष्ठान या कॉलेज व्हायरल कशाला हे पहा हे पहा आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे आता भाजपच्या पदाधिकाऱ्यानं ना। नाशिक मधल्या आपल्या राजकीय इतर पक्षाच्या सर्व पक्षीय सहकार्यांसाठी कधी जेवण आयोजित केलं असेल तर आपली परंपरा आहे तिथे जाणं बसणं चर्चा करणं ठीक आहे त्याच्यामुळे जी काय भाजपमधले जे काय सलीम कुत्ताचे सहकारी जे का प्रश्न विचारतायत त्याने आधी आपल्याकडे पहावं एक बोट स्वतःकडे आहे ते पहावं